नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चा ॲप डाउनलोड करा. आज 26 ऑक्टोबर, बरोबर 34 वर्षांपूर्वी पत्रमहर्षी अनंत भालेराव यांचं देहावसान झालं. अण्णांची आज 34वी पुण्यतिथी. अण्णांना अण्णा हा जो शब्द, हा जे नामाभिधान लागलं, त्याचं कारण असं आहे की आमच्या परिसरात मराठवाडा किंवा इकडे तेलुगू आणि कानडी प्रदेशामध्ये मोठ्या भावाला अण्णा म्हणायची पद्धत आहे. आणि हे अण्णा हे फक्त मोठा भाऊ म्हणून लागतं असं नाही, की जो वडिलाच्या पाठीशी राहून जो जबाबदारपणे घराची जबाबदारी उचलतो, कुटुंबाचा जवळपास प्रमुख असल्यासारखा असतो, किंवा एखाद्या कुटुंबामध्ये वडील लवकर गेले तर हा जो अण्णा मोठा भाऊ आहोत तो घर कसं सगळं सांभाळून धरतो, म्हणून ते अण्णा हा शब्द. नेमका हा शब्द अण्णांना खरंच त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं त्याला लागू पडतो. आज एवढी 34 वर्षाच्या नंतर सुद्धा त्यांची आठवण का काढायची? त्यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र दैनिक मराठवाडा ते आता बंदही पडलं, त्यालाही आता 25 वर्ष झाली, तरी आपण अण्णांची आठवण काय म्हणून काढतो आहोत? दोन प्रसंग मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आत्ता ज्यांनी अग्रलेख वापस घेतला असे शेपूट घाले संपादक आजच्या काळात असताना सुद्धा, किंवा आणीबाणीच्या काळामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावानं भरपूर लिहिलं, भरपूर बोलले, पण अण्णांच्या व्यतिरिक्त एक सुद्धा संपादक तुरुंगात गेला नाही. त्याच्या आधीचं पण मी तुम्हाला एक प्रकरण सांगतो. होमी तल्यार खां हे गृहराज्यमंत्री होते Maharashtra चे, त्यांच्या विरोधातली एक बातमी दैनिक मराठवाडाने छापली. त्यांनी त्याच्यावरती बदनामीचा खटला दाखल केला, पुरेसे पुरावे देता नाही आले म्हणून बातमी ज्यांनी दिली ते पन्नालाल सुराणा यांच्यावरती तो खटला, त्याच्यामुळे त्यांना तुरुंगात जावं लागलं. तर अण्णासुद्धा स्वतः सह आरोपी त्याच्यामध्ये झाले आणि त्यांनी सांगितलं की मी संपादक आहे, माझी पण जबाबदारी आहे, केवळ मी माझ्या लेखाला एकटं सोडणार नाही, मी पण त्याच्याबरोबर तुरुंगात जायला तयार आहे. अण्णा तुरुंगात गेले. बाहेर आल्याच्या नंतर लोकांनी त्यांची भव्य मिरवणूक काढली, त्यांचं स्वागत केलं. पुरावा नाही देता आला म्हणून ठीक आहे, पण तुम्ही एका विषयाला वाचा फोडली. बाकीचे संपादक मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, ज्यांना कुठेतरी लाचारी आणि प्रस्थापित पक्षांची दलाली करून कुठेतरी स्वतःला राज्यसभेवरती जागा मिळवून घ्यायची असते. स्वतःला शहाणे म्हणून घेणारे संपादक तेव्हाही होते, आताच्याही काळात आहेत. आणि ह्या सगळ्या काळामध्ये अण्णांसारखं एक लखलखीत नाव आजही त्या पत्रसृष्टीमध्ये, वर्तमानपत्राच्या सगळ्या ह्याच्यामध्ये ताठपणे उभं राहिलेलं दिसतं, म्हणून त्यांची आठवण काढायची. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या वेळेस कठोर भूमिका अण्णांनी घेतली की ते नामांतर नाही झालं पाहिजे, मराठवाडा या प्रदेशाची अस्मिता कशी आहे, पण त्यांना दलित विरोधी ठरवलं गेलं. आपल्याकडे असं फार सोपं असतं, जात त्यांची, त्याच्यानंतर त्यांनी अशी घेतलेली भूमिका, अगदी स्वतः ते ज्या समाजवादी चळवळीमध्ये आयुष्यभर राहिले, ज्या विचाराला त्यांनी पूर्णपणे वाहून घेतलं, त्याही समाजवादी पक्षांनी त्यांना सोडून दिलं वाऱ्यावरती. त्या अण्णांच्या अंत्यविधीमध्ये आमचा एक दलित मित्र फार मोठ्या ह्यानं सामील झाला होता आणि अगदी ते सरण रचेपर्यंत मी त्याला जेव्हा विचारलं की अरे तुझा तर एरवी काही संबंध नव्हता, अण्णांची तर प्रतिमा अशी दलित विरोधी आहे, मग असं काय घडलं की जेणेकरून तुला अण्णांच्या अंत्यविधीमध्ये इतकं अगदी हिरिरीनं पुढाकार घेऊन ते अगदी सरण रचेपर्यंत तुला तिथे जाऊन तुझी भावना व्यक्त करावी वाटली. त्यानं सांगितलेलं उत्तर मोठं विलक्षण आहे. तो म्हणला, अरे हे सगळे वरवरचे बोलणारे आहेत, साधा राहणारा माणूस, धोत्रातला माणूस, त्याचं साधं घर मी पाहिलेलं आहे आणि इतका हा साधा माणूस माझ्याशी वैयक्तिकरित्या जेव्हा एक दोन प्रसंगामध्ये ते बोलले तेव्हाही आपुलकीनं बोलले, तो कसं काय दलित विरोधी असू शकेल? एक मोठा माणूस आपण आपल्या आयुष्यात पाहता आला आपल्याला, हे किती मोठं भाग्य आहे. अनंत भालेराव यांचं महत्त्व केवळ एवढ्यापुरतं मर्यादित नाही. पत्रकारिता कशी असावी, पत्रकारितेचे दंडक काय असावे, ते स्वतः सक्रियरित्या संपादक म्हणून काम करत होते आणि नंतरच्या काळामध्ये फक्त एक कावड नावाचा सदर लिहित होते. त्या सदराची लोकप्रियता अशी होती की त्या दिवशीचा पेपर येण्यासाठी लोक वाट पाहत बसायचे. त्या सदराचं नंतर पुस्तकही झालं. परभणीला माझ्या गावामध्ये त्या पुस्तकाचा मोठा प्रकाशन समारंभ विजय तेंडुलकरांच्या हस्ते पार पडलेला होता. त्या प्रकाशन समारंभाला एवढी प्रचंड गर्दी की त्या सभागृहात पाय ठेवायला जागा नाही. तेंडुलकरांना आश्चर्य वाटलं की एखाद्या संपादकाची इतकी लोकप्रियता आणि त्याचे अग्रलेख तर सोडाच, त्याचा एखादी लेख मला त्याचं पुस्तक व्हावं आणि त्याच्याही कार्य ह्याला एवढी मोठी प्रचंड अशी गर्दी व्हावी. अण्णा जे आपल्या संपूर्ण प्रदेशाच्या बाबतीमध्ये, या सगळ्या लोकांच्या बाबतीमध्ये जी भूमिका घेऊन कायमस्वरूपी जगत होते आणि ती कुठली पोथीबद्ध नव्हती. समाजवादी विचाराला त्यांनी वाहून घेतलं असलं तरी पोथीबद्ध समाजवादाशी त्यांचं काही तशा अर्थाने नातं नव्हतं. ते मूळचे वारकरी संप्रदायिक. त्यांचे वडील काशीनाथ बुवा खंडाळकर, बैजापूरमधल्या खंडाळा हा त्यांचं गाव आणि तिथून त्यांची एक दिंडी निघायची दरवर्षी आषाढीला. तो सगळा संस्कार अण्णांवरती होता. त्याच्यामुळे अण्णा समाजवादी विचारांचे आधुनिकदृष्ट्या म्हणत असले तरी मूलतः त्यांचा पिंड हा एका सच्चा वारकऱ्याचा होता आणि जी वारकऱ्याची भूमिका असते सगळ्यांना सामावून घेण्याची, साधेपणाची, तोच संस्कार अण्णांवरती टिकून राहिला. माणसं जोडण्याचं एक विलक्षण असं कसब अण्णांकडे होतं. पक्षीय भेदाच्या पलीकडे, वैचारिक मतभेदाच्या पलीकडे जाऊन सगळ्या विचारसरणीच्या लोकांशी त्यांचं अतिशय जवळकीचं असं नातं असायचं. आजही इतक्या वर्षाच्या नंतर अण्णाची आठवण काढली जाते, त्याचं कारण ते आहे. अजून एक प्रसंग मी तुम्हाला आवर्जून सांगतो. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक दैनिक नव्यानं त्याची आवृत्ती सुरू झाली आणि त्यांनी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये चर्चा करत असताना वारंवार दैनिक मराठवाडा आणि अनंत भालेराव यांचं नाव येत राहिल्याच्या नंतर त्यांचे जे तथाकथित व्यवस्थापकीय संपादक, आजकाल ती नवीनच पद तयार झालेले, ते असं म्हणले की ही काय आश्चर्याची गोष्ट आहे की जो हे वर्तमानपत्र बंद पडले त्याची तुम्ही आजही चर्चा करता. तर मी ताडकन त्यांना त्या बैठकीत म्हणालो, अहो ते बंद पडलं तरी त्याची चर्चा होते आणि त्याचा प्रभाव जाणवतो, तुमचं तर चालू असतानाही त्याचा काही प्रभाव जाणवत नाही आणि काही कळत नाही. ही खरंच आज परिस्थिती झाली म्हणून अण्णांची आठवण काढायची. अण्णांच्या माघारी अण्णांच्या अग्रलेखाचे मथळे, अगदी मृगाचा पाऊस व्यवस्थित पडला आणि पेरण्या होतील म्हणले की मृगाने बहार केली, किंवा घोड्याचा खरारा करणारे अश्वमेधाचा घोडा अडवणार काय, यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादा पाटील इंदिरा गांधींना कसं रोखणार म्हणून तेव्हाचं ते अग्रलेख होता. कोणाची हिंमत आहे लिहायची? सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये कोणाची हिंमत आहे किंवा त्यांना जाब विचारायची कोणाची हिंमत आहे, किंवा दीनदुबळ्यांच्या बाजूनं उभं राहण्याची कोणाची हिंमत आहे? आजही कुठला पत्रकार, तुम्ही आत्ताच सांगतो मी तुम्हाला, ह्या दिवाळीमध्ये वर्तमानपत्राचे जे दिवाळी अंक आहेत ते उचलून बघा, पानोपानी जाहिराती नाहीये, जाहिरातीच्या मध्ये कुठंतरी थोडा थोडा मजकूर आहे. आणि पुन्हा त्याची एवढी मोठी किंमतही लावलेली, असं नाही की फुकट वाटलेले म्हणून ते दिवाळी अंक. त्या काळामध्ये अण्णांचे दिवाळी अंक जे असायचे दैनिक मराठवाड्याचे, जे त्यांना दलित विरोधी ठरवतात ना, त्यांना हे माहिती नाही की 1969ला पहिल्यांदा दलित साहित्य नावाची ही संकल्पना वापरल्या गेली. तो परिसंवाद दैनिक मराठवाडाने दिवाळी अंकामध्ये घडवून आणला. कितीतरी अशा पद्धतीने त्यांनी बाजू घेतलेली होती. आणीबाणीच्या तर विरोधामध्ये इतकी स्पष्ट आणि कठोर, ते तर वैयक्तिकरित्या तुरुंगात गेले ती गोष्ट वेगळी, पण दैनिक मराठवाड्याचा एवढा धाक होता की त्यांनी अग्रलेखाच्या जागी कोरी जागा जरी सोडली तरी सरकार अस्वस्थ होत होतं. आज कुठल्या दैनिकामध्ये ही ताकद उरलेली, कुठल्या संपादकाच्या शब्दांमध्ये इतकी ताकद उरलेली, ह्याच्यामुळे अनंतरावांचं स्मरण करायचं. अनंत भालेराव उर्फ अण्णा या सगळ्या म्हणजे कुटुंबाचे प्रमुख असल्यासारखे असा जो त्यांचा आधार सगळ्यांना वाटायचा आणि आजही त्यांचे शब्द, त्यांचं लिखाण आपल्याला आधार देतं. त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. आजच्या संपादकांनी, आजच्या पत्रकारांनी जर त्यांचं काही थोडंफार जर ते शिकून घेतलं तर निदान त्यांना लोकांमध्ये त्यांची ओळख तयार होऊ शकेल, लोक त्यांना नावानं ओळखतील तरी. आज हे चौथा स्तंभ जो ज्या पद्धतीनं होऊन बसलेला आहे आणि विश्वसनीय सूत्राचं कसं कुत्रं होऊन बसलेलं आहे वेगळं सांगायची गरज नाही. अण्णांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन.